सांगलीतील जत विधानसभा मतदारसंघातील मतचोरीच्या मुद्द्यावरून सध्या जोरदार वाद सुरू आहे. आमदार जयंत पाटील आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आमनेसामने आले असून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशा वादात आता खासदार विशाल पाटील यांनी उडी घेतली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर संपूर्ण वेळ मतदारसंघासह जिल्ह्यासाठी देणार असल्याचं सांगितलं होतं. त्या पद्धतीनं त्यांनी आपल्या मतदारसंघात हजेरी लावलीच आहे. आता जिल्ह्यातही कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. याच दरम्यान देशासह राज्यात गाजत असलेल्या मतचोरीच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी थेट भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनाच घेरलं. ज्याला गावात मतदान होत नाही तो हजारोंच्या मताधिक्यानं निवडून येतो, हे अचंबित करणारं आहे. हे फक्त मतचोरीमुळेच झाल्याचं म्हटलं होतं. तर या आरोपाला पडळकर यांनी जशास तसे उत्तर देताना जयंतराव राजीनामा द्या आणि मैदानात उतरा, मी तुमच्या विरोधात निवडणूक लढवतो असं आव्हान दिलं होतं. यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. तर पडळकर पाटील यांच्या यांच्या युद्ध तापल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. या तापलेल्या युद्धात आता अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी उडी घेतली आहे. त्यांनी देखील पडळकर यांच्यावर हल्लाबोल करत जत विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचा उमेदवार हरला नाही, तो मतचोरीनं हरवल्याचा आरोप केला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यान व पुरस्कार सोहळ्यात बोलताना जयंत पाटील यांनी सध्या मतचोरीचा प्रकार ऐकण्यात येत आहे, ज्यात हे सरकारच सामील असून यांच्याकडे कोणत्याही अपेक्षा करणं देखील अवघड आहे. तसेच सभागृहात हिस्ट्री शीटर बसत असल्याचा दावा पडळकर यांचं नाव न घेता केला होता. तर मतचोरीबाबत बोलताना जो राज्यभर लोकप्रिय आहे तो स्वतःच्या गावात निवडून येत नाही, इकडे ज्याला गावात कोण विचारत नाही तो मात्र सर्वाधिक मतांनी निवडून येतो, हा प्रकारच नवल असल्याचं जयंत पाटील म्हणाले होते. खासदार विशाल पाटील यांनी देखील आमदार जयंत पाटील यांच्या मतचोरीच्या सुरात सूर मिळवत संशय व्यक्त केला. त्यांनी जत विधानसभेला काँग्रेसचा उमेदवार हरला नाही तर मताची चोरी करून हरवला गेला असा दावा केला. त्यांचा हा दावा गोपीचंद पडळकर यांच्या विजयावर संशय व्यक्त करणारा असल्याचं आता बोललं जात आहे. त्यांनी हा संशय काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना केला. विशाल पाटील यांनी जत मतदारसंघात विधानसभेला मतचोरीचा प्रकार ठरवून केला गेला. जो पाच पिढ्यापासून जत मतदारसंघातला रहिवासी आहे त्याचेच नाव, जात, धर्म बघून मतदार यादीतून उडवण्यात आलं, तर जे मतदार मूळ येथील नाहीत अशांची नावं आज मतदार यादीत सापडत आहेत. तसेच सध्या लोकशाहीची मूल्ये धोक्यात आली असून दडपशाही आणि कटकारस्थानाचा खेळ सुरू आहे असंही ते म्हणाले.